हा हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? चला आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि म्हणजे जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली काय झालं होतं की मम्मी शेवया अ, दिलेली होती. अ, तर ॲक्च्युली आता हे किती किलो आहेत हे तिलाच विचारावं लागेल, पण बॉक्स खरंच खूप मोठं भरलेलं आहे. आणि येताना मी मामांच्याकडे सुद्धा जाऊन आलेले होते. सो त्यांनी मला पापड वगैरेही दिलेलं आहे. सो अशी आपली पूर्ण वर्षभराची तयारीसुद्धा झालेली आहे. चटणीसुद्धा बनवून घेतलेलं आहे, शेवया पण छान बनवून घेतलेला आहे, पापड वगैरेही घेतलेला. तर मोस्टली पापड मी तळणीचे नाही वापरत आहे, कारण तळलेलं कुणी जास्त असं खात नाही आहे. त्यामुळं मग हे असेच उडदाचे किंवा मग हे असेच मी बनवून घेत असते, जेणेकरून आपल्याला लगेच भाजून वगैरे खाता येईल असं. सो त्यासाठी मी एवढं बनवून घेतलेलं आहे. ऑलरेडी अजून एकदा मी सांगितलेलं आहे की अजून एक किलो दीड किलोचे वगैरे बनवून द्या. प्लस त्यासोबत मामी नाकी लोणचं पण खरंच खूप छान बनवते आणि विकतेसुद्धा ती तिथंच आपल्या गावामध्ये. हे पापड वगैरेही असे करून विकत असतात आणि लोणचंसुद्धा विकत असतात करून. आणि ॲक्च्युली मला माहिती आहे तेल वगैरे खरंच खूप छान वगैरे सगळं घालतात किंवा करतात, म्हणूनच मग मी त्यांनाच देते. मग तेही लोणचं वगैरेही मी सांगून ठेवलेलं आहे, म्हणजे आपली पूर्ण वर्षभराची तयारी होऊन जाते. बाकी मग किरकोळ वगैरे असतात, जेणेकरून आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा बाकीच्या सगळ्या गोष्टी वगैरे आपल्याला करून घेता येतील किंवा असं तसं. आता विचार करायला लागले की कच्च्या कैरीचा आपल्याला मुरंबा वगैरे पण आपण आता इथेच बनवू वगैरे. आता त्याला योग कधी येतो बघूच आता, कारण अजून एक लग्न आहे, सो त्याची पण अजून तयारी आहे. सो त्याच्यासाठी मग म्हणते की बघू आता कधी वेळ मिळेल त्यावेळेला आपण नक्कीच बनवून घेऊ. आता प्लस तसं व्हिडिओ एडिटिंग आणि बाकीच्या गोष्टीसाठी सुद्धा खरंच वेळ मिळत नाही, त्यामुळे छोटे छोटे पार्ट्समध्ये सुद्धा व्हिडिओ येत आहेत. थोडं अजून घराचंही किरकोळ काम म्हणजे सध्या मी करत आहे, म्हणजे प्लस क्लिनिंग किंवा ह्या त्या गोष्टी. आणि श्रीषासुद्धा प्रत्येक वेळेला सुट्टीला राहत असते, बट ह्या वेळेला तिचं मूडच नव्हता गावाकडे राहायचं, म्हणून म्हटलं की बरं चल. आणि तिलाही सुट्टी असल्यामुळे पूर्ण दिवसभर तिला टेन्शन द्यावं लागत आहे. सो त्याच्यासाठी हे सगळं वेळ जमून येत नाही आहे. तरीही आपण बघू आता जेव्हा काही बनवेन त्यावेळेला मी नक्कीच तुमच्यापर्यंत व्हिडिओ तर घेऊन येईनच. कुकिंग प्लस आपलं ब्लॉगिंग, फिरणं ह्या सगळ्या गोष्टी आपल्या होतच राहतात. चला हे दोन डबे तर आपले आता भरून तयार झालेलं आहे. सो म्हणून म्हटलं की चला आता शेवया आपल्याला काढून घ्यायचा आहे. मोठा डबा मला आता ज्वारीसाठी ठेवायचा आहे, म्हणून मग विचार केला की चला ह्या छोट्या डब्यामध्येच आपण घालू. प्लस अजून एक डबा केला तरी चालेल, जेणेकरून लाफ्टमध्ये वर ठेवलं तरी आपल्याला होऊन जाईल. सो त्यासाठी मग मी म्हटलं की शेवया आपण भरून ठेवू. ॲक्च्युली हे अशा पद्धतीमध्ये बनवून देत असतात, बट गाडीमध्ये माहीत नाही की नेमकं काय झालेलं आहे. खूपच असं असे ॲज it is राहिलेले नाही आहेत ते, म्हणजे काय म्हणतात त्याला गुब्बी असं गावाकडे तरी म्हणत असतात, जो असं पूर्ण असं शेवयाचं तयार करून तो गोल असतो ना, तर तो. सो ॲक्च्युली आता ते पूर्ण बारीकच झालेलं आहे. मग म्हटलं की ठीक आहे अगं जाऊ दे, एवढं काहीच नाही, कारण ॲक्च्युली आपल्याला तसं बारीक करून भाजूनच परत खावं लागत असतं, त्यामुळे एवढं काही त्या गोष्टीचं वाटणार नाही आहे. आणि आता आपल्याला ॲक्च्युली पंधरा दिवसाची पूर्ण आपण तयारी करू, कारण शेंगदाणेसुद्धा मला अजून भाजून ठेवायचे आहेत, रवा भाजून ठेवायचा आहे, शेवया भाजून ठेवायचा आहे, पोहे, खूप तयारी बाकी सगळं आहे. परत खोबऱ्याचं कीससुद्धा करून ठेवायचं आहे. त्या सगळ्या गोष्टी करून ठेवायच्या आहेत. बट थोडंसं पेंडिंग का ठेवलेलं आहे की तुम्हाला पुढे कळेलच आणि आठ दिवस आपण नाही आहे पुण्यामध्ये. सो त्यासाठी मग माझा विचार चाललेला आहे की करू की नको ह्या भ्रमातच सध्या मी तरी आहे की करून ठेवलं तरी खराब तर काही हो- गोष्टी होणार नाही आहेत. बट वेळ मिळाला तर नक्कीच आपण पूर्ण आपली पंधरा दिवसाची सुद्धा तयारी करू. आणि पंधरा दिवसाच्या तयारीच्या मी जेव्हा मी blog टाकला ना तर त्यावेळेला खूप छान रिस्पॉन्ससुद्धा आला. सो त्यासाठी असं वाटतं की चला आपण अजून तयारी वगैरे सगळ्या गोष्टी करून ठेवू, आणि जेणेकरून रिस्पॉन्स येण्यापेक्षा ना की कामं खरंच खूप फास्ट होतात, वेळ आपला खरंच खूप वाचतो. त्यामुळे मला असं वाटतं की ती तयारी करून ठेवावीच, कारण जेवढे काही दिवस आहेत तेवढे तरी आपलं खूप इझीमध्ये आणि भरपूर कामंसुद्धा होऊन जाते. सो त्यासाठी मग म्हणते की एकदा आपण नक्कीच ब्लॉगसुद्धा तो बनवू आणि व्हिडिओसुद्धा करू. व्हिडिओ बघू आपण होईल का नाही, बट तयारी तरी करून ठेवेनच मी, कारण ऑलरेडी एकदा व्हिडिओ बनवला म्हटल्यावर परत तोच तो व्हिडिओ वगैरे नको. तर अशा पद्धतीने तर मी हे सगळं शेवया वगैरे घालून ठेवलेलं आहे. आता ॲक्च्युली ह्यामध्ये सुद्धा की फ्लेवरचे शेवयासुद्धा येत असतात, बट मी काही ते मागून घेतलेले नाही आहे, कारण खीर खूप कमी प्रमाणामध्ये आम्ही बनवत असतो, उपमा जास्त असतो आमच्याकडे. तर वेगवेगळे पदार्थसुद्धा खरंच खूप बनवता येतात. उपमा येतं, खीर येतं, किंवा ते एक कटोरी चाट वगैरे प्रकार असतो ना, किंवा कटोरी कटोरी आणि प्लस त्याच्यामध्ये आपल्याला घालतात रबडी वगैरे, असं काही भरपूर वेगवेगळे प्रकार बनवता येतात तसं बघायला गेलं तरी. बट तिखटचं प्रमाण जास्त आहे आणि आम्हाला ॲक्च्युली उपमाच खूप आवडतो, त्यामुळे मी जास्त असं फ्लेवरचे वगैरे बनवून घेत नाही आहेत. श्रीषात जर खाल्ली तर शेवयाचं खीर वगैरे खाते, बाकी कोणी घरात शेवयाचं खीर वगैरे काहीच खात नाही आहेत. त्यामुळे मग विचार केला की चला असंच प्लेनमध्ये बनवून घेऊ.
सिया.
कुणाला पाठवू?
सिया.
सियाला?
हां.
का बरं
पाठव.
पाठवू? हां ठीक आहे. वेडीस का? असं कोण खाल्लेलं श्रीषा? हां, तेच चपाती भाजी किंवा भाकरी भाजी दिलं तर झालं. आता हा महिन्यातला कोटा संपला मॅगीचा. आता आता ह्या महिन्यात आता अजिबात मॅगी मागायची नाही. आज किती तारीख आहे?
Twenty one.
ए पिलू, गेल्या महिन्यात मॅगीच खाल्ली नाहीस हा ना? खाल्लेलीस नाही? पास्ता खाल्लेलीस आठवते काय? पास्ता खाल्लेलीस नाही? बस ग, बस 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 बस. चल आता
पूर्ण प्लेट चकाचक करणार आहे.
धुवून काढ. <laughs> वेडी आहेस का?
डिलीट कर.
काय ते नाही दाखवते की प्रीती मिस पण बघतात ना व्हिडिओ.
ते
व्हिडिओ प्रीती मिसना पण दाखवते मी मॅगी खाल्ली म्हणून. मी ना निरलच्या बाबांना व्हिडिओ पाठवणार.
का
तू काल काय सांगितलेलीस त्यांना? काय सांगितलेलीस?
की लाटेत मॅगी नाही खात,
लाटेत नव्हे, मग आता का खाल्लीस?
कारण की लाटेत होत ते.
हं? मग आता काय होतंय? बास की सोनू, सोनू बास की, असं कोण खातंय का चाटून पुसून? श्रीषा टामेस काय तू? नाक नाक पण खायले तुझं. सोड बस, चल धुवायला ठेवचं ते. श्रीषा चल खाली जाऊ आपण. हे बघ किती छान वातावरण झालं.
पाऊस सध्याच पडून गेला आहे, त्यामुळं असं जर वातावरण असेल तर चहा तर आपल्याला लागणारच आहे. सो त्यासाठी मग म्हटलं की चला वातावरण हे खरंच खूप छान झालेलं आहे, तोपर्यंत आपण पटकन एक कप चहा करून पिऊ. आणि अशा वातावरणामध्ये ना चहा पिण्यात काय खरंच मजा एक वेगळीच असते. पाऊस, चहा आणि कांदा भजी काय समीकरण आहे वा, तुम्हाला खरंच सांगते. कांदा भजी काय आता बनवत नाही, तर बघू कधीतरी एकदा. पण आत्ता वातावरण झालं तर पटकन एकदा चहा करून पिऊ आणि मग नंतर कधीतरी आपण कांदा भजीचा सुद्धा बेत करूच आपण नक्की. सो चला पटकन या चहा प्यायला सुद्धा. आता चहा ॲक्च्युली खूप जण पण म्हणतात की तू बनवताना वगैरे ही दाखव. काही नाही हो, सिम्पल मी दूध आणि पाणी मिक्स करूनच घालत असते. म्हणजे पहिला पाण्याचा चहा किंवा मग नंतर वगैरे दूध घालते असं काहीच करत नाही आहे. त्यामुळे दूध आणि प्लस पाणी एकत्र करूनच मी मी घालत असते. नंतर त्यामध्ये मी दीड चमचा साखर घातलेला आहे. आता साखर तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही इथे घालू शकता. तर थोडंसं कमीच, अजूनही थोडंसं प्रमाण मी कमीच करणार आहे, बट ठीक आहे तेवढंसंच. आणि चमचा पण थोडासा छोटाच आहे. मग नंतर मग मी ह्यामध्ये फक्त आलं किसून टाकते, बाकी दुसरं काहीही घालत नाही आहे. आणि छान मस्त असा चहा शिजवून घ्या, एकदम मस्त आणि फर्स्ट क्लास चहा तयार होतो. सो तुम्हालाही तुमचा चहा नक्कीच आवडेल आणि एकदा नक्की करून बघा. आता चहाची रेसिपी तर काय ऑलमोस्ट सगळे घरात बनवतातच, नाही असं नाही आहे, पण ही अशी मी बनवत असते. आणि एकदा मी बाहेर गेलेलो होतो ना, तर चहा प्यायला वगैरे, तर ते दादा बनवत होते, चहा खरंच खूप छान होता. आणि मग मी त्यांना तरी विचारलं, असं कोणीही बाहेरचं असं सांगत नाही आहेत की चहा वगैरे कसं बनवतात, फक्त मी ॲटलिस्ट फक्त विचारून घेतलेलं होतं.
तर त्यांचं असं म्हणत होतं की दूध उकळू द्यायचं, चहा पावडर टाकायचं आणि नंतर ना साखर घालायचं त्यामध्ये. सो ती पण ट्रिक मला आवडली खरंच. त्यांचाही चहा खरंच खूप छान होता आणि मे बी तसं बनवलं तरी पण होऊन जाईल. सो तुम्ही तशा पद्धतीने बनवला तरीही चालेल. सो अशा पद्धतीने तर मी बनवलेला आहे. सो नंतरही साखर घालून बघा, चहा खरंच खूप छान होतो. आणि आता परत पावसाळा वगैरे सुरू झाला ना तर चहा वा, खरंच अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला ही चहा खरंच आवडेल. आणि मी तर चहा लवर आहे, टी लवर आहे. सो मला कधीही चहा दिला तरी मी नक्कीच पिईन. सो चला थांबू आता इथेच. वेळ कसा जातो खरंच काहीच समजत नाही आहे. सो चला bye bye, take care and lots of love from नाईकांची सोनाली. तोपर्यंत काळजी घ्या, भेटूच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.